सातपुड्याचे डोंगर रांगेत जिथे जंगल मोठ्या प्रमाणात नष्ट होत आहे, तिथे एका साध्या शेतकऱ्याने बिलाड्या जुगला वळवी, वय सत्तर, जीवाचं रान करत साठ एकर माळरानाचं नंदनवन निर्माण केलं आहे. गेल्या चोवीस वर्षांपासून अहोरात्र कष्ट करून स्वखर्चाने आणि निसर्गप्रेमातून त्यांनी ज्या माळरानावर झाडं उगवत नव्हती, तिथे आज हिरवळ डौलाने उभी आहे. पंचवीस हजार झाडांचं सजीव स्वप्न. बिलाड्या बाबांनी आतापर्यंत दोन हजार आंबे, चार हजार साग, पाच हजार बांबू आणि चौदा हजार औषधी व स्थानिक झाडांची लागवड केली आहे. यात कडुनिंब, करंज, महुआ, आवळा, चारोळी यासारखी स्थानिक जैवविविधता जपणारी झाडे आहेत. पाणी नव्हतं, पण आशा होती. पाण्याची कुठलीही सोय नसताना त्यांनी स्वतःच चारी खोदून डोक्यावरून पाणी वाहून रोपांना जिवंत ठेवले. जंगलात राहण्यासाठी झोपडी उभारून त्यांनी प्राण्यांपासून रोपांचं रक्षण केलं. आज तो परिसर हिरवाईने नटलेला प्राकृतिक संग्रहालय वाटतो. मुलगा विजयची मोलाची साथ. मुंबईतील अन्न व औषध प्रशासनात वैज्ञानिक अधिकारी असलेले विजय वळवी, बिलाड्या बाबांचे चिरंजीव, हे दरवर्षी हजारो झाडांची रोपे आणतात. यंदाही त्यांनी दहा किलो बांबूंच्या बियांची लागवड केली आहे. ते सांगतात, वडिलांनी हा डोंगर हिरवा करण्यासाठी जीवाचं रान केलं आहे. आता गावकऱ्यांनीही या कार्यात सामील व्हावं हीच अपेक्षा आहे. वन विभागाच्या जागेवर हिरवाई. पण हे कार्य वन विभागाच्या जागेवर केल्यामुळे काही मालकी हक्कासंबंधी अडचणी समोर येत आहे. मात्र वळवी कुटुंब आणि गावकरी सरकारकडे विनंती करत आहे की ही जागा त्यांनी हिरवी केली, त्या आता त्यांना आधार द्यावा. हे फक्त झाडं नाहीत, ही एक प्रेरणा आहे. बिलाड्या बाबांचं काम केवळ वृक्षारोपणापुरतं मर्यादित नाही, तर हे भावी पिढ्यांना दिलेलं हिरवं देणं आहे. त्यांचं कष्ट, निसर्गप्रेम आणि निरपेक्षता हे आजच्या काळात दुर्मिळ ठरलेलं आहे.
मा नाव आहे बिलड्या जुगला वळवी नाव होये आणि आये सारो सपडा आंबावाडी रहो, आंबावाडा बणी ही बादे तीस हजार साडे लगी है मी. आणि गाव है ओसली गाव वाडी या में है समझे तीस वर्ष दी काढ्या में सरकार में हूँ काय ते भी पण समजा विचार करून मा यह कोई तुम्हारा कौन पड़ो है या तालुका में है समझे के एक नंबर काम को यो के की को यो ये माहूँ जंगला मरत को इते जंगल बनी हूँ। है समझे चार हजार आंबा साड़े अखे मिलित बांबू अखे मिलित है समझे तीस हजार साढ़े तीस पस्तीस हजार साड़े तैयार को ये है। तो आई गरीब माहूँ हुई यह कोई तुम्हारा कौन पड़ो है। तो विचार मांडो हाई आणि तीस वर्ष वनवास को हम या जगह में आना आशा आसवाल वाघ आवे है तो नहीं या जगह में है रहो आई यह कोई ते जीवनो होय माँ ते सरकार विचार कौन हो आणि मोदी सरकार होई ते है समझे के त्या बातमी पोतून जजवे तो सुद्धा मा विचार करून जजवे। गरीब माहूँ का तारास को इतो तो काय तारास को तो हजा काजे के माठा काजे तो भी विचार करून जजवे सरकार। हे समझे हूँ मैं हूँ की भी तरास म्हणजे तरास हुई हो पण हे समझे के सड़ो काजे तरास को है सड़ो काजे तरास को है सड़ होई देव होई देव कोत मानो है।
बरोबर.
हे कोई मी लक्ष दे दो सड़ो पो माप सरकार की विचार को तो सरकार मलो आना हेनु झोपड़ी में जंगलों में रहो ते हे समझे महू सरकार पक्को को बांधित भी आपुन जुए ई मा कौन पड़े मी तरस कोई कोई पण मा पोर्याने तरस होऊन जुए ना। स्वप्नील बिलाडिया मा पोरी होई तो तो भी झेलो में गई हो आई भी झेलो में गई हो ते हैं समझे के या जगह काजे ना या जगह पो है समझे के महापुरी विनायक बिलडिया जुगला वडवी हे कोई थो आपा देव होये ओ बाबा गुदेव होये या जगह में है ऐ समझे के वस्ती होये ओ आपा झोपड़ी होये झोपड़ी बांधित रहो है बाबा गुरुदेव होय आणि देव ओहलू होये या आदर पो रहो आई बाकल पाचा परी बाबा गुरुदेव होये या ओहलू है समझे वाटड़ी देवी होये दुनिया में नाम होये आणि ये आधारे रहो आई झोपडी बांधित बांबू साडे आंबा साडे बेन हजार होय आणि सागो चार हजार बांबू ने मिली को इतना तीस हजार साढ़े तैयार को यह जगवी हमी।
बरोबर. बरोबर. हो, हो.
हाँ हे कोई ते मेहनत कोई फांसी भी जे जागो खुल्लू होय ती भी फांसी लगाडणारू आहे.
हो हो. हो हो.
हो, लगाड लगाडणारू हे कोई थोडी.
बरोबर.
हो.
मतलब एतोकिन भी सरकार आधार ना तुमने.
हाँ हो हो बरोबर.
हो हो. ए क्या खुलो पड़ा है. हो हो.
हे कोई ते ये तो कोई सरकार की ते भी विचार कोण हो हो हूँ पक्को को बांधी तापू जुए या जागा में सरकार मुदात को जुए एमा कोणी गोठुई लोको साड़े तोड़ी यह समझे के खेती काढ़ी ही एहन कोई हो आणि त्या विचार को तहा आणि जंगल तयार कोई हो.
विचार करून.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळ्यात एमआयएमला मोठा धक्का बसला असून एमआयएमचे युवक जिल्हाध्यक्ष व आझाद हिंद सेनेचे पदाधिकारी रफिक शाह पठाण यांनी माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वात आपल्या हजारो समर्थकांसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. पक्षाचे राष्ट्रीय नेते अजित पवारांचं विकासाभिमुख नेतृत्व व माजी आमदार फारुख शाह यांच्या कामावर प्रभावित होऊन राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याची माहिती रफिक शाह पठाण यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. एमआयएमचे माजी आमदार फारुख शाह यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने धुळ्यात एमआयएमला मोठी गळती लागल्याचं दिसून आलं आहे. यात युवकचे जिल्हाध्यक्ष रफिक शाह पठाण यांनी एमआयएमला सोडचिठ्ठी देत फारुख शाह यांच्या नेतृत्वात आपल्या हजारो समर्थकांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. पक्षाचे नेते अजित पवार व माजी आमदार फारुख शाह यांनी केलेल्या विकासाच्या कामामुळेच आपण राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
के लिए आप सारा लोगों का हमें सहकार्य चाहिए. आप जो जो लोग यहाँ पर पक्ष प्रवेश कर रहे, ये हमारा पुराना साथी, हम कांग्रेस में एक साथ काम किए हुए हमारे रफीक दादा, हमारे पठान साहब और आज के जो स्टार है ये हमारे शहजाद, इधर है शहजाद और ये सुफियान, ये हमारे शहजाद भाई और ये सुफियान को एक बार तालियां बजा दो.
इतने सब निकले इनके लिए इतना बड़ा माहौल है फारूक शाह साहब, ये आगे जाके तुम्हारी कुर्सी जरूर लेंगे। और हम सब ऐसे कार्यकर्ताओं को जो साथ दे रहे, हमें बड़ी खुशी हुई कि गरीब घर के लोगों को इतना बड़ा माहौल बनाने का आज इनको सौभाग्य मिला। और ऐसे लोगों को, गरीब कार्यकर्ताओं को फारूक शाह साहब ने मंच पे बुला के इतना बहुमान दिया इनको। मुझे ये बात देख के बड़ी खुशी हुई। इस शहर में और गरीब घराने के लोगों को ये बड़े राजनीतिक प्रभाव में लाने के लिए फारूक भाई तुम आगे बढ़ो। राष्ट्रवादी आपके साथ है, अजित दादा आपके साथ है, महाराष्ट्र की सरकार आपके साथ है। मैं आप सभी का स्वागत करता हूँ, रुकता हूँ। जय हिंद.
तुमची प्रतिक्रिया आहे.
मी वीस पंचवीस वर्षापासून आझाद हिंद संघटनामध्ये काम करत आहो आणि चार पाच वर्षापासून एम I am पक्षात काम केलं आहे. अ, माझ्या पक्षप्रवेश कर करण्याचे कारण एकच आहे, माजी आमदार साहेबांनी मला करोडो रुपयाची निधी दिली आहे. प्रभाग उन्नीसमधून मी काम करतो. प्रभाग प्रभाग उन्नीसमध्ये रस्ते, गटर, हेमस, लाईट, पाण्याची पाईपलाईन, डी पी, पोल, केबल, अनेक विकास काम आमदार साहेबांनी मला दिले आहे. ते लक्षात ठेवून आणि आमदार साहेबांनी अनेक वेळा मला मदत केली आहे, तर आमदार साहेबांवर विश्वास ठेवून आणि अजितदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.
एक हजार एक हजार
एक हजार समर्थक सहित मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. मी धुळे महानगरपालिकाचे इलेक्शनमध्ये वार्ड क्रमांक एकोणावीसमधून अ, उमेदवारी करणार आहे और माझ्या जे समर्थकांच्या पण होतं, माझ्या लोकांची इच्छा होती मी उमेदवारी अ, करू.
लोगों की सेवा. तसेच आगामी मनपा निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणीसमधून जनतेच्या सेवेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. याप्रसंगी माजी आमदार फारुख शाह, श्यामकांत सनेर, डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ मुल्ला, रईस काजी, आसिम पिंजारी, शाहबाज शहा, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शहा, अझर सय्यद, फारुख अन्सारी, शाबान शहा, शब्बीर पिंजारी, शकील पिंजारी, उस्मान शहा, जावेद अन्सारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
अक्कलकुवा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा व अलीविहीर येथे शिकणाऱ्या निवासी विद्यार्थ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून साथीचे आजार वेगाने पसरत आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती अधिकच गंभीर झाली असून विद्यार्थ्यांना ताप, डोकेदुखी, थंडी, अतिसार, मलेरिया अशा आजारांना सामोरे जावे लागत आहे. या परिस्थितीमुळे अनेक विद्यार्थ्यांना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रुग्णालयात उपचार घेत असलेल्या विद्यार्थ्यांची विचारपूस करण्यासाठी उपाध्यक्ष आनंद वसावे, सरचिटणीस वतन पाडवी, ॲडव्होकेट सागर गावित यांनी रुग्णालयात भेट दिली आणि उपचारांची माहिती घेतली. स्थानिक प्रशासनाने वेळेत लक्ष दिले असते तर विद्यार्थ्यांची अवस्था इतकी गंभीर झाली नसती, अशी प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षाचे अक्कलकुवा तालुका अध्यक्ष नितेश पाडवी यांनी व्यक्त केली. स्थानिक रहिवासी असल्यामुळे त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली. उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये रीता वसावे, नंदा वसावे, हिना वसावे, महिमा वळवी, लक्ष्मी वळवी, सेजल नाईक, दीक्षित वळवी, स्नुहानी वळवी यांचा समावेश आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पाडवी, अधीक्षिका शालिनी नरवाडे व परिचारिका अर्चना वसावे देखील उपस्थित होता. प्रशासनाकडून त्वरित वैद्यकीय शिबिर, स्वच्छता संदर्भात उपाययोजना आणि तपासणी केली जावी अशी मागणी पालक व स्थानिक नागरिकांनी केली आहे.
माझे नाव हिना वसंत वसावे.
काय होतं आहे बाई?
ताप येतो.
अजून
रात्री उलटी.
काय काय त्रास होतो?
ताप आणि रात्री उलटी.
किती दिवसापासून?
काल रात्री खूप ताप आला.
दवाखान्यात दवाखान्यात केव्हा आले?
सकाळी.
सकाळी आले.
हो.
जेवणाचं कसं काय तिथं?
चांगलं.
चांगलं आहे.
माझे नाव सेजल यशवंत नाईक. गाम ठाणावीर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
काय होतं बाई?
डोळे दुखतात.
अजून?
डोकं दुखतं.
अजून काय होतं?
ताप येतो.
हां, किती दिवसापासून त्रास आहे हा?
उद्यापासून.
कालपासून.
उद्यापासून.
नितेश पाडवी, तालुका अध्यक्ष बी जे पी. माझ्या सहकाऱ्यांसोबत आम्ही अलिवीर आश्रमशाळेत येथे व्हिजिट दिली. तसेच आम्हाला तिथं असे निदर्शनास आले की त्या ठिकाणी भरपूर अशा पोरी पोरं आजारी आहेत. कोणाला वांत्या होत आहे, कोणाला कोणाचं डोकं दुखतं आहे, कोणाला मलेरिया झालेला आहे. अशा प्रकारे अनेक विविध प्रकारचे आजार या ठिकाणी झालेले आहेत असे आमचे निदर्शनास आले. तरी आम्ही त्यांना ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे. आठ पोरी आहेत आणि बाकीचे जे उर्वरित होते त्यांना जवळजवळ त्यांची संख्या असेल दहा पंधरा, त्यांना आम्ही अलिवीर आश्रमशाळेत रवाना परत केलेले आहे. तसेच प्रशासनाने योग्य ती कारवाई वरून करावी अशी माझी अपेक्षा आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे शहरातील देवपूर टेलिफोन कॉलनीत झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्याची उकल करण्यात देवपूर पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुप्त माहितीच्या आधारे दोन सराईत आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपयांचे ऐवज जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की टेलिफोन कॉलनीतील प्लॉट क्रमांक एकवीसमध्ये राहणारे उल्हास रामराव देशमुख हे नोकरीनिमित्त सत्तावीस ते तीस जुलै दरम्यान बाहेरगावी गेले होते. हीच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील त्रेचाळीस इंची सोनी कंपनीचा एल ई डी टी व्ही लंपास केला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी तात्काळ शोधपथकाला तपासाच्या सूचना दिल्या. शोधपथकाने गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपी अनमोल आत्माराम पाटील आणि सलमान शब्बीर मंसुरी यांना ताब्यात घेतले. कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून पंचावन्न हजार रुपये किमतीचा टी व्ही आणि गुन्ह्यासाठी वापरलेली तीस हजार रुपये किमतीची दुचाकी हस्तगत केली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक समाधान वाघ, देवपूर पोलीस स्टेशन. दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी एक त फिर्याद आपल्याकडे आली होती घरफोडीची. न- तक्रारदार होते उल्हास रामराव देशमुख, यांच्या घरात घरफोडी झाली होती. ते बाहेरगावी गेलेले होते तीन दिवसापासून. मग सदर घरफोडीची घटना अ, फिर्याद आल्यानंतर आम्ही तात्काळ माननीय पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक देवरे साहेब तसेच S D P O Shri Upase साहेब यांच्या मार्गदर्शनाने तात्काळ पथकं रवाना केली. पथकं रवाना केल्यानंतर अ, विटाभट्टी परिसरात राहणारे अ, अम- अनमोल आत्माराम पाटील तसेच आरोपी स- सलमान शब्बीर मंसुरी यांना तात्काळ ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली आणि ज ग- सदर घरफोडीमध्ये अ, जो मुद्देमाल गेलेला होता, एल ई डी पंचावन्न हजार रुपयाचा टी व्ही होता, प्लस एक मोटरसायकल वाहन ज्युपिटर कंपनीची, असं दोन्ही पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल रिकवर झालेला आहे.
सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांच्या नेतृत्वात त्यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भडगावहून कासोदा आणि एरंडोल मार्गे जाणाऱ्या एस टी एरंडोलजवळील खडकी एरंडोल दरम्यान अचानक पलटी झाली. या अपघातात एक प्रवासी गुलाब माळी याचा जागीच मृत्यू झाला असून अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. ही बस कासोदा रस्त्यावर नायर पेट्रोल पंपापुढे आली असता अचानक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे ती रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. अपघाताची तीव्रता इतकी होती की बसचे मोठे नुकसान झाले असून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिकांना मदतीला धावावे लागले. अपघातानंतर जखमींना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात हलवण्याची आवश्यकता होती. मात्र स्ट्रेचर उपलब्ध न झाल्यामुळे काही ठिकाणी नागरिकांनी झोळीचा वापर करून जखमींना वाहनांपर्यंत पोहोचवले. या दुर्घटनेत प्रशासनाच्या आपत्कालीन व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. सध्या अपघातस्थळी पोलीस, वैद्यकीय पथक आणि आपत्कालीन सेवा यांचे पथक दाखल झाले असून मदतकार्य सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी वाहनाच्या वेगावर नियंत्रण नसणे व खराब रस्त्याची खराब अवस्था ही प्राथमिक कारणे समोर येत आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या या पृथ्वीराज चव्हाणचे करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या काँग्रेस नेत्याच्या बैलाला रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालाविषयी माध्यमांवर प्रतिक्रिया देताना सनातन धर्माविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेला युवा सेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्याबाबत तात्काळ सनातन धर्माची माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात फिरू न देण्याचा इशारा युवा सेनेने दिला आहे. यावेळी युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे, अमित खंडेलवाल, शिवसेना सोशल मीडियाचे प्रसाद महाले, शुभम ठाकूर, कल्पेश चौधरी, चेतन धामेचा, देवा गायकवाड, नितीन धनगर, वेदांत कर्णे, प्रवीण मराठे, सागर धिवरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.